नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. निवडणुकीचा काळ सुरू झालाय आणि महाराष्ट्राच्या बातम्या जरूर गाजतायत, परंतु जास्त गाजते ती दिल्ली आणि केजरीवालांची अटक. त्या निमित्ताने आपमध्ये काय काय हालचाली चाललेल्या आहेत, कोण फुटणार आहे, कोणाची पावलं कुठे वळतायत, या सगळ्यांकडे माध्यमांचं लक्ष पूर्णपणे वेधून घेतलं गेलेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती मी देखील दिल्लीच्याच बातम्या जास्त बघत होते, परंतु मलाही आश्चर्य वाटलं काल रात्री, म्हणजे दिवस आजचा सतरा एप्रिलचा सुरू झालेला आहे, परंतु रात्री एक वाजता ज्येष्ठ वकील श्री महेश जेठमलानी यांनी पुन्हा एकदा संपूर्ण जनतेचं लक्ष पालघर साधू हत्याकांडाकडे वळवलेलं आहे. त्यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून या हत्याकांडाचा उल्लेख केला आणि त्यांच्या वकिली थाटामध्ये आणि एका ज्याला आपण म्हणू अतिशय परफेक्शन, अत्यंत कुठेही तुम्हाला त्याच्यामध्ये चूक काढता येणार नाही अशा पद्धतीने केलेलं हे जे ट्विट आहे त्यांनी मला सुद्धा धक्का बसला. आणि मग मनात प्रश्न आला की या केजरीवालांनंतर खरोखरच नंबर महाराष्ट्राचा लागणार आहे का? मित्रांनो, महेश जेठमलानी यांनी या पालघर साधू हत्याकांडाचा जो उल्लेख केलेला आहे आणि त्याच्या दरम्यान त्यांनी जे संपूर्ण त्या हत्याकांडाविषयी त्यांचं स्वतःचं मत मांडलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की कोणाला शंका आहे का या सगळ्या बाबतीत की कोविड चा साथ चालू असताना सगळीकडे ज्या वेळेला संचारबंदी होती त्यावेळेला आपल्या जवळच्या काही निकटवर्तीयांच्या फ्युनरलसाठी म्हणजे त्यांच्या अंत्यदर्शनासाठी म्हणून हे साधू निघालेले होते आणि त्यांना त्या वाटेनी गुजरातकडे ते जात असताना वाटेमध्ये अडवण्यात आलं आणि त्यांना खास करून गड चिंचवली असं त्यांनी ते गावाचं नाव दिलेलं आहे. त्या गड चिंचवली गावाकडे त्यांचं संपूर्ण ती मार्गक्रमणा जी आहे ती वळवण्यात आली. ती वळवल्यानंतर तिथले जे पोलीस आहेत त्यांनी त्यांना तिथेच रोखून धरलं आणि मग त्या संपूर्ण परिसरामध्ये असं म्हटलं जातं की पोरं पळवण्यासाठी साधू आलेले आहेत अशी एक कंडी पिकवली गेलेली होती. त्यामुळे अत्यंत बेभान झालेले, संतप्त झालेले जम जमाव आणि त्यातले जे लोक आहेत ते त्या पोलीस ठाण्याकडे कूच करून आले. तिथे हे साधू त्यांनी बघितल्यानंतर त्यांना खात्री पडली की आपण आजपर्यंत जी अफवा म्हणून ऐकत होतो ते खरोखरच हेच साधू असावेत. असं एक ज्याला म्हणतो ना आपण की वड्याचं तेल वांग्यावर म्हणतात तसा याचा संबंध त्याच्याशी बादरायण संबंध जोडून जमाव आहे तो शेवटी त्यांची विवेकबुद्धी कशी चालेल हे आपण सांगू शकत नाही. तेव्हा बेभान झालेल्या त्या जमावानी त्या साधूंना आपल्या हाती द्या म्हणून मागणी केली. पोलीस ठाण्यामधले जे पोलीस सुद्धा होते त्यांनी देखील सुरुवातीला त्या साधूंना आपल्या चौकीमध्ये आतमध्ये नेलं. ज्यावेळी गलका बाहेर वाढत होता, तुम्हाला ती सगळी कथा आठवत असेल, तो व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आणि मग त्याच्यानंतर पोलिसांनी त्यांना ठाण्यामधून बाहेर काढलं. तेही लोक विनवण्या करून सांगत होते की आम्हाला आमच्या गाडीपर्यंत जाऊ द्या, तोपर्यंत संरक्षण द्या, परंतु पोलिसांनी तेही ऐकलं नाही आणि अखेर बाहेर आलेल्या त्या निशस्त्र लोकांवरती जमाव तुटून पडला आणि काठ्यांनी मारून बेदम इतका चोप दिला गेला की वयोवृद्ध असलेले त्याच्यामधले एक साधू जे आहेत त्यांची तिथे हत्या करण्यात आली. ही हत्या झाल्यानंतर मित्रांनो, ही अत्यंत दुर्दैवी अशी दुर्घटना ही कोविडच्या काळामध्ये महाराष्ट्रात घडली. त्यावेळी सत्तेवर होतं ते मविआ सरकार आणि त्याचे मुख्य होते ते अर्थातच मुख्यमंत्री म्हणून श्री उद्धव ठाकरे. महेश जेठमलानी यांनी या घटनेचा जो उल्लेख केलेला आहे त्यांनी मी सुद्धा चक्रावून गेले. महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये ज्यावेळी निवडणुका होत आहेत त्यावेळेला पुन्हा एकदा पालघर प्रकरणाची आठवण जेठमलानी यांना का आली असेल अशी माझ्या मनामध्ये शंका आली. परंतु ते जे ट्विट आहे त्या ट्विटमध्येच त्यांनी पुढे काय म्हटलंय ते आपण बघूया. अतिशय महत्वाचं ट्विट आहे ते आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्या दोघांना ज्या वेळेला तिथपर्यंत आणलं गेलं आणि त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे त्याची चौकशी नीट करायला पाहिजे होती, परंतु ती चौकशी तशी झाली नाही आणि पोलिसांनी केलेला जो तपास आहे त्या तपासामध्ये अनेक त्रुटी राहिल्या. त्याच्यामध्येच एम व्ही ए गव्हर्नमेंट म्हणजे मविआ सरकारनी एक सुप्रीम कोर्टामध्ये पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन केस टाकली आणि त्याच्या त्याच्यामध्ये एक त्या केसमध्ये ही जी पालघर हत्याकांडाची केस आहे ती केस ही सीबीआय कडे सोपवण्यात यावी म्हणून अर्ज केलेला होता. तुम्हाला आठवत असेल की खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने सीबीआय कडे केस द्यावी का नाही ह्याचे अधिकार राज्य सरकारकडे असतात आणि तो अधिकार वापरून मविआ सरकारने ह्याचा जो तपास आहे तो सीबीआय कडे देण्यासाठी नकार दिलेला होता आणि त्याच्यासाठीच मविआ सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा या अर्जाला विरोध दाखवला. ठीक आहे, तुम्ही विरोध दाखवला, सीबीआय ला तुम्ही बोलावलं नाही या सगळ्या तपासामध्ये, परंतु तुम्ही स्वतः तरी काय केलं?
ना त्या साधूंच्या जीवाचं रक्षण पोलिसांनी केलं, पोलिसांचा या सर्वांमध्ये भूमिका काय होती, त्यांना आदेश कोण देत होतं, कोणाच्या आदेशानुसार त्यांनी त्या साधूंना त्या जमावाच्या हाती सोपवल्यासारखे सोडून दिले आपल्या खोलीमधून, आणि मग पुढे जी हत्या झाली किंवा त्यांच्यावर हल्ला झाला तेव्हा जमावाला थांबवलं सुद्धा नाही. जमावाला थांबवणं हे पोलिसांना अशक्य होतं, अशातली गोष्ट नाहीये मित्रांनो, परंतु ते झालं नाही. त्याच्यानंतर अं, हा सर्व जो घटनाक्रम घडला त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आजच्या घडीला मविआ सरकारमध्ये सुद्धा तीन घटक पक्ष होते, आपल्याला माहिती आहे. एक उद्धव ठाकरे यांची शिवसेना त्या काळात अभंग होती ती शिवसेना, त्याच्यानंतर महाराष्ट्रामधला जो प्रादेशिक दुसरा पक्ष आहे तो एनसीपी, महाराष्ट्रातला प्रादेशिक असला तरी देशाच्या पातळीवर त्यांना अन्य देश राज्यांमधून सुद्धा काही मतं मिळतात, त्याच्यामुळे ते कदाचित राष्ट्रीय पक्ष म्हणून त्यांची तेव्हा नोंद असेल, आत्ताच्या घडीला त्यांच्यातही फूट पडलेली आहे, त्यामुळे परिस्थिती वेगळी झालेली आहे. तर असा हा राष्ट्रवादी पक्ष जो महाराष्ट्रामधला एक अत्यंत महत्वाचा पक्ष, तो या आघाडीत होता आणि तिसरा पक्ष होता तो काँग्रेस होता. या तिघांचं जे मनोमिलन होतं त्यावेळचं मविआ आघाडी बनवतानाच, ते मनोमिलन आज देखील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कायम टिकून आहे हे आपल्याला माहिती आहे. अनेक तुम्हाला उदाहरणं देता येतील की ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरे, त्यांचे चिरंजीव आणि त्यांचे निकटवर्ती मानले गेलेले श्री संजय राऊत यांनी वारंवार वेळोवेळी दिल्लीमध्ये असलेल्या काँग्रेस श्रेष्ठींच्या कशा भेटी घेतल्या आणि त्या सर्व भेटींची वर्णनं, वेगवेगळे एकत्र घेतले गेलेले निर्णय आज देखील इंडी आघाडीमध्ये शिवसेना सामील झालेली आहे. तेव्हा हा तो सगळा जो समन्वयाचा प्रकार होता किंवा एक प्रकारे मनोमिलन झालेलं होतं या सर्व पक्षांचं, ते आज देखील टिकून राहिलेलं आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जेठमलानी यांनी एका गोष्टीकडे लक्ष नोंदवलेलं आहे आणि ते असं म्हणतात की शिवसेनेमध्ये त्या काळामध्ये जे एक अत्यंत महत्वाची व्यक्ती होती त्यांचं नाव किरण पावसकर. हे किरण पावसकर पुढे एकनाथ शिंदे यांच्या सोबत त्यांनी जेव्हा शिवसेना सोडून देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला, त्याच्यावेळी त्यांच्या सोबत आलेले किरण पावसकर यांनी एक विधान केलेलं होतं आणि त्या विधानामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की उद्धव ठाकरे यांनी, जेठमलानी काय लिहिलंय ते मी तुम्हाला वाचून दाखवते. Uddhav subverted the investigation in the case of the instance of self proclaimed destroyer of Shakti Rahul Gandhi. त्या किरण पावसकर यांनी असा आरोप केलेला होता की राहुल गांधी यांच्या आग्रहास्तव उद्धव ठाकरे यांनी ह्या संपूर्ण तपास कामाचा विचका करून ठेवला. सबव्हर्टेड म्हणजे ज्या पद्धतीने पोलिसांनी तपास करायला पाहिजे होता आणि आरोपींपर्यंत पोचायला पाहिजे होतं ती परिस्थितीच तिथे सरकारने निर्माण होऊ दिली नाही आणि पोलिसांना आपलं काम करता आलं नाही. सबव्हर्शन याचा अर्थ असा होतो की बेत हाणून पाडला आणि त्याच्यामध्ये विघ्न आणली, अडथळा आणला. अशा पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी पालघर साधू हत्याकांडामध्ये राहुल गांधी यांच्या सांगण्यावरून ही विघ्न आणली असा आरोप किरण पावसकर यांनी केलेला आहे, असं जेठमलानी म्हणतात. आता जेठमलानी पुढे म्हणतात की हे जर का सत्य असेल, म्हणजे हा पावसकर यांचा आरोप जर का त्याच्यामध्ये काही तथ्य असेल तर पावसकर यांचं स्टेटमेंट जे आहे ते या तपासामध्ये नोंदवण्याची आत्यंतिक गरज आहे. There is finally no doubt that C B I in its investigation must record Pawaskar statement and the evidence on which it is based and take the issue to its logical conclusion. Pawaskar यांनी हे जे विधान केलेलं होतं ते कोणत्या पुराव्याच्या आधारावर केलं होतं, कोणत्या माहितीच्या आधारावर केलं होतं, ती माहिती, तो पुरावा आणि त्यांचं स्टेटमेंट हे रेकॉर्डवर येण्याची गरज आहे असं जेठमलानी यांनी आपल्या ट्विटमध्ये सुचवलेलं आहे. जेठमलानी असंही म्हणतात की हेच ते राहुल गांधी ज्यांना शक्तीशी शक्तीचा बिमोड करायचा आहे, कळलं का? तो एक ते महत्वाचं स्टेटमेंट आणि ज्याच्यावरती मोदींनी सुद्धा त्यांना झापलं, तुम्हाला आठवत असेल, तुम्हाला आठवत असेल की हिंदू धर्मामध्ये शक्ती नावाची कॉन्सेप्ट आहे आणि मी या शक्तीच्या विरोधात लढतो आहे असं राहुल गांधी म्हणालेले होते. आणि अशा पद्धतीने हिंदू धर्मातल्या शक्तीशी लढा देऊ इच्छिणाऱ्या राहुल गांधींनी सांगितलं म्हणून उद्धव ठाकरे यांनी या सर्व हत्याकांडामध्ये तपास होऊ दिला नाही, तो व्यर्थ ठरवला आणि त्याच्यामध्ये विघ्न आणली. हा अत्यंत गंभीर आरोप आहे मित्रांनो. हा आरोप किरण पावसकरांनी जर का केला असेल आणि त्याचे जे काही तो कशावर आधारित आहे तो पुरावा आणि माहिती, ह्या गोष्टी ह्या अत्यंत महत्वाच्या ठरतात. हे जेठमलानींचं जे वाक्य आहे त्याच्याशी मी पूर्ण सहमत आहे. कुठल्याही प्रकारे अशा वयोवृद्ध दोन साधूंना जमावाच्या हाती द्यायचं आणि त्यांच्यावरती लाठ्या काठ्यांचे प्रहार होत असताना पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतली, त्यांना वाचवण्याचे प्रयत्न केले नाहीत, माणुसकी म्हणून सुद्धा त्यांना असं वाटलं नाही की या लोकांना आपल्या संरक्षणाची गरज आहे म्हणून. आणि हे सगळं पोलीस का करू धजले? पोलिसांनी ते तर केलंच, त्याच्यावर त्याचा तपास सुद्धा होऊ दिला नाही आणि तो उद्धव ठाकरेंमुळे झाला असं जर का पावसकर आज म्हणत असतील तर त्याची नोंद घ्या असं जेठमलानी सुचवत आहेत. तेव्हा जेठमलानी यांनी या सर्व निवडणुकीच्या गदारोळाच्या पार्श्वभूमीवरती जर का हे विधान केलेलं असेल तर मी असं समजते की केजरीवालांनंतर वादळ महाराष्ट्राकडे येणार ह्याची ही कदाचित त्याला म्हणतात ना, पताका म्हणतात, पताका चिन्ह कादंबरीतलं, तसं हे ट्विट कदाचित ठरू शकतं. मित्रांनो, बघूया जेठमलानी यांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीनुसार पावसकरांना सीबीआय असेल किंवा अन्य तपास यंत्रणा या चौकशीसाठी बोलवतात का, त्यांचं जे स्टेटमेंट आहे ते नोंदवून घेतात का, आणि त्यांच्याकडे असे कोणते पुरावे आहेत, माहिती आहे, त्याचीही नोंद करून घेतात. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर जरूर तुमच्या मित्रपरिचितांना ही लिंक शेअर करा, या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. त्याच्या विस्तारासाठी तुमचं सहकार्य सदैव असू द्या. धन्यवाद.